तुम्ही वारीला जेव्हा कधी जातात तर ज्या माऊली असतात, माऊली म्हणजे स्त्री, ती आपली साडी, साधी साडी घालते आणि तुळशी वृंदावन घेऊन जात असते. कधी कधी तुम्ही तुळशी वृंदावनाला पाहिलं असेल तर बाजूबाजूला विठ्ठल रुक्माई असतात किंवा तुळशी वृंदावन घेऊन जाते. का बरं तुळशी वृंदावन घेऊन जाते? तुळशीबद्दल आपल्या संत वाङ्मयाबद्दल एवढं विस्तृत वर्णन आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, तुळशी हार गळा काशे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, मखर कुंडल त्रपती श्रवणे. हा, हे जे तुकाराम महाराजांनी वर्णन केले भगवंताच्या सौंदर्याचं, त्याच्यामध्ये पहिलं वाक्य काय आहे? तुळशी हार गळा काशे पितांबर. भगवान विठ्ठलाला तुळशीचा हार किती आवडतो. बरं, एकच अभंग नाही, दुसरा अभंग म्हणतात तुळशी हार गळा हा, का गोपी चंदनाचा टिळा. म्हणजे भगवंताला पहिले तुळशी हार आहे, गोपी चंदनाचा टिळा, हे सौंदर्याचं वर्णन केले जाते. म्हणून ह्या दोन अभंगामध्ये भगवंत तुळशीची महिमा वर्णन करतात. का बरं? कारण की ज्या मावल्या बघतात की भगवंत आपल्याकडे लक्ष एवढं देणार नाहीत, पण पांडुरंगाचं लक्ष त्या तुळशीकडे जाईल, तेव्हा त्या तुळशीला वहन करणारी जी माऊली असते तिच्याकडे पण लक्ष भगवंताचं जाईल. म्हणून सगळ्या त्या माऊल्या काय करतात, तुळशीला वहन करताना रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी किंवा रामकृष्ण हरी किंवा विठोबा रुक्मा विठ्ठल विठोबा अशा भगवंताच्या नावात जप करतात. तिथे दोन गोष्टी होतात, तुळशीला वहन होते, भक्ती देवी वृंदाय तुलसी देवाय प्रियाय केशव सच विष्णू भक्ती प्रतिदेवी सत्यव्रते नमो नमः. कारण ही वृंददेवी आहे, ती भक्ती प्रदान करणारी आहे. आणि ती भक्ती प्रदान केल्यानंतर काय, जो तुम्हारे शरणाला आहे तारा वांछा पूर्ण होय, कृपा करी करे यही तार. म्हणजे जे बंगाली वैष्णव म्हणतात की जे तुम्हारे शरण जाय तारा वांछा पूर्ण होय. जो तुळशीला शरण जातो त्याच्या इच्छा पूर्ण होतात. कोणती इच्छा? भौतिक इच्छा नाही, भगवत प्राप्तीची इच्छा होती. म्हणून तुळशीची माळा भगवंताला आकर्षित करण्यासाठी तुळशी वृंदावन घेऊन जातात. आणि तुळशीची माळा जेव्हा धारण करतो तेव्हा भगवान पांडुरंग सुद्धा आकर्षित होतात, त्यासाठी या मावल्या घेऊन जातात. म्हणून इथे भगवान ज्या मावल्या तुळशी घेऊन जातात तर त्याच्या मागचा हा विज्ञान आहे. भक्तीचे दोन गोष्टी होतात, डोक्यावर तुळशी आणि भगवंताचं मुखी नाव. आणि अशा भावनेमध्ये जेव्हा त्या मावल्या तुळशी घेऊन जातात तेव्हा भगवंत लगेच प्रसन्न होतात, त्यासाठी ह्या मावल्या घेऊन जातात. Hare Krishna.